सोलायची पण गरज नाही बघा, आपोआप ते कोंब आलेले आहेत. हां, म्हणजे कीटकांसाठी हा सापळा आहे. त्या उमलल्यानंतर म्हणजे कसे जास्त ठेवायचे नाही, मग खराब होतं. कोणी घाण केली ही? हे बघ काय,
हा कार्टा हा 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 कार्टा हा लय लावड मोठा कार्टा आहे ना लब्बाड कार्टा.
हे बघा दोघांची कामं बघा, वाघ्या शेरू यांची. हे बघ, हे वाघ्याने घेतलेलं आहे खायला. हे बघा, हा सगळ्या बेडच्या हालत बघा. तर वाघ्या खाली उतर वाघ्या, बेड नीट करू दे. नाही खायचं ते, घाण आहे, शी आहे ते. हा सगळे पेपर बिपर सगळं फाडून टाकलेलं आहे. हे बघा, ह्या आहे ना एक वर बसला तो बघा. ह्या दोघांची कामं आहे ती सगळी. तर खाली उतर, मला साफ करू दे सगळं. चल वाघ्या, चल खाली उतर. शरीफ बदमाश, खाली उतर चल. चला झाडू काढायचे घरामध्ये, तर बेड खाली साफ करणार तेव्हा ते झाडू काढणार ना. तर इकडे ये वाघ्या, ये या. परत पावसाने बघा सुरुवात केलेली आहे.
चालेल, पाऊस.
जरा 2-3 दिवस पाऊस कमी होता, पण आता पुन्हा काल रात्रीपासून जबरदस्त पाऊस पडतोय. काल रात्रभर पाऊस पडत होता. आणि हे बघा, हे आता सकाळचं वातावरण आपलं. पाऊस जाईल असं वाटत नाहीये आज दिवसभर, पूर्ण असा अंधार करून ठेवलेला आहे. तर माझी घरातली जी साफसफाई असते सकाळची, ती पडवीपासूनच सुरुवात होते. आता ह्यांचा बेड साफ करायचं म्हटलं का खूप मोठं असं काम असतं, कारण दोघं जण की नाही साफ करून देतच नाही. आज बाहेर की नाही पाऊस पडत होता, त्याच्यामुळे दोघं बाहेर जाण्याचा प्रश्नच नव्हता. आणि म्हणजे काय होतं, दोघं जण जेव्हा खेळायला जातात ना त्यावेळेस मी हा बेड वगैरे त्यांचे अंथरूण वगैरे जे आहेत ना, म्हणजे बघा हॉलमध्ये त्यांचं अंथरूण घातलेलं असतं रात्रीच्या वेळेस, ते अंथरूणसुद्धा ते उचलून देत नाही. आपण उचलायला गेलं की दोघंजणं मस्ती करायच्या मूडमध्ये येतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की आई आता हे सगळं साफसफाई करते ना, म्हणजे खेळते आमच्याशी. आता पण बघा मी गादी वगैरे काढायला सुरुवात केली आणि वाघ्या जो आहे तो सारखा मध्ये मध्ये म्हणजे लुडबुड लुडबुड त्याची चालू होती. म्हणजे सारखा तो वर खाली वर खाली त्याचं नाचकाम की नाही एक प्रकारे चालू होतं. आता ह्यांना जर का बाजूला सारायचं असेल तर काही ना काही म्हटलं युक्ती लढवावी लागेल. कुणालला मी हाक मारली आणि कुणालला म्हटलं की वाघ्या शेरूला तू आतमध्ये बोलव तरच मला हा बेड दोघंजण की नाही साफ करून देतील, नाहीतर मध्ये मध्ये की नाही त्यांची लुडबुड की नाही चालूच होती. तर कुणालने त्यांना आतमध्ये हाक मारली आणि त्याच्यानंतर दोघंजणं की नाही हाक मारल्यानंतर आतमध्ये निघून गेले. आता तुम्ही बघा समोर वाघ्या बेडवरती बघा चढलेला आहे. म्हणजे असं त्यांचं चालू असतं.
आणि चादर जी होती ना खूप खराब झाली होती, त्याच्यामुळे सरळ मी धुवायला टाकली. म्हणजे दर 2 दिवसांनी त्यांचं अंथरूण जे आहे ते धुवावं लागतं. आता चांगल्या चादरी नाही, पण ज्या चादरी मी वापरत नाही किंवा बघा म्हणजे थोड्याशा खराब झालेल्या असतात किंवा फाटलेल्या वगैरे असतात ना चादरी, त्या मी सरळ आता ह्या दोघांसाठी की नाही काढून ठेवते. पावसाची वेळ आहे आता, म्हणजे चिखलाचे पाय वगैरे लागून लागून त्यांचं कसं म्हणजे खराब करणं चालू असतं. आता मुकाजीव आहे, त्यांना काही कळत नाही, पण मी मात्र त्यांचं साफसफाई वगैरे जे आहे ते कशी ठेवता येईल या बाबतीत मात्र मी एकदम खूप अशी काळजी घेते. तर कुणालने बघा दोघांना हाक मारली, त्याच्यामुळे दोघंजणं घरामध्ये निघून गेले. आणि त्याच्यानंतर मी पटकन इथे कुणालच्या बाबांनी आणि मी, आम्ही दोघांनी पटकन इथे बघा बेड जो आहे त्यांचा तयार करून घेतला. तर बघा बेड साफ करून घेतला ना, त्या जोडीला हे जे कांदे वगैरे आहेत ना ते पण काढले होते, ते पण जरा साफ करून घेतले. साफ करून म्हणजे कसे जरा वर खाली करून बघितले, चेक करून बघितले कांदे वगैरे काय खराब झालेत का. म्हणजे आणल्यापासनं ते एकदाच साफ केले होते, नंतरला काही साफ केलेलंच नाही पाऊस चालू झाल्यापासून. आणि लसूणसुद्धा मी तुम्हाला दाखवते बघा, हे बघा, हे 5-6 कांदे आहेत ना, त्याला बघा कसे मोड आलेले आहेत. आता हे मी फेकणार नाही, हे मी मातीमध्ये रुजवते. हे बघा, हे पण जरा खराब झाल्यासारखे आहेत ना, त्याला मोड येतील मातीत घातल्यानंतर. आणि ही लसूण थोडीशी वेगळी केली आणि ही बघा लसणीला कसे कोंब आलेले आहेत ते. आता 2 दिवसापूर्वीच मी विचार करत होती की थोडासा लसूण आपण लावूया, आणि आज बघा अशा कोंब आलेल्या लसणी मला मिळाल्यात. तर थोड्याशा वेगळ्या करून घेतल्या ह्या, आता मातीमध्ये लावून टाकते. सोलायची पण गरज नाही बघा, आपोआप ते कोंब आलेले आहेत. आहेत ना. तर समोर आपला वाफा आहे ना, मांडव बघा घातलं आहे ना, त्याच वाफ्यामध्ये म्हटलं घालूया. जरा चहा पिते अगोदर आणि मग जाते. पाणी आपलं ठेवलं आहे ताप. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर हे ना सगळं आधी लावून घेते आता लसूण आणि कांदे. पाऊस कमी आहे म्हणजे पडतोय, बारीक बारीक आहे, आणि नंतरला जोरात जर का पडायला सुरुवात झाली तर म्हटलं होणार नाही. चालू झालं ना, त्याला पटकन लावून घेऊया आंघोळीच्या आधी, पण डबल डबल भिजायला नको मग त्याच्यामुळे. चला फटाफट. हा बघा समोर तिकडे वाफा आहे ना, मी ते मांडव घातले ना त्या वाफ्यामध्येच घालतो पटकन. घालून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. लसूण वगैरे कशी पात असते ना लसणीची, आपल्याला कधी कधी भाजी बिजी बघा आपण बनवतो ना तर पटकन टाकता येते कटिंग करून. मागच्या वेळेस आहे ना, म्हणजे एकदा दोनदा मी लावलेली आहे लसणीची पात वगैरे. कांदे पण असे मोड आलेले निघतात ना, ते पण भले 5-6 जरी लावले ना तरी भाजीसाठी आपल्याला उपयोगी पडतात. आला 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 पाऊस आला पाऊस आला. <laughs> थांबूया जरा, थांबूया जरा, आता भिजायला होईल.
काय?
तर अगोदर असा मी विचार केला होता की सगळ्यात आधी बागेतलं म्हटलं काम करून घेऊया पटकन, आणि त्याप्रमाणे आम्ही की नाही प्लॅनिंग केलं होतं. आणि पाऊस चालू झाला आणि जवळजवळ अर्धा पाऊण तास होऊन गेला तरी पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. शेवटी म्हटलं चला आता म्हटलं घरातलंच करूया आणि बागेतलं जे काही काम असेल ते म्हटलं नंतरला करून घेऊ. तर इथे आता बघा बादल्या वगैरे आहेत ना, पावसाचं पाणी ते पण मी जमा करून ठेवते, कारण छोटी मोठी जी घरातली कामं असतात ना ती करण्यासाठी हे पाणी की नाही उपयोगी पडतं. त्याच्यामुळे लगेच इथे बादल्या वगैरे सगळ्या धुवून वगैरे घेतल्या आणि लावून ठेवल्या पागोळीखाली. आणि त्याच्यानंतर मी गेले किचनमध्ये सकाळचा नाश्ता करायला. आज सकाळच्या नाश्त्यामध्ये म्हणजे भाकरी आणि भाजीच करायची होती. तर हे मिक्स भाकरीचं पीठ आत्ताच बघा हल्ली दळून ठेवलं मी, तुम्हाला मी दाखवलं होतं. तर त्याच भाकऱ्या मी आता इथे करायला घेतलेल्या आहे. आणि त्या पिठामध्ये नाचणी, गहू, तांदूळ आणि ज्वारी ही धान्य फक्त मी मिक्स करून ती घरामध्येच चक्कीमध्ये दळून घेतलेलं आहे. आता एक समजा ना 5-6 भाकऱ्या मला करायच्या होत्या. एकीकडे वाघ्या शेरू यांचं जे जेवण आहे कुकर लावून घेतलं आणि त्याच्यानंतर पीठ मळून घेतलं आणि भाकऱ्या मी करणार होती चुलीवरती. म्हणजे एक अनुभव तुम्हाला सांगते, म्हणजे आपण बघा भाकऱ्या वगैरे बनवतो ना, गॅसपेक्षा चुलीवरती ज्या भाकऱ्या आहेत ना पटकन होतात, म्हणजे लगेच शेकल्या जातात. त्याच्यामुळे भाकऱ्या करायचं म्हटलं का मी आता ना चुलीवरतीच करायला बघते. भाकऱ्या करून घेतल्या आणि आता इथे बघा भाजीची तयारी. रात्री मी ना काळे वाटाणे जे आहेत ना ते भिजवले होते. आता सकाळच्या वेळेस असा पोटभरीचा नाश्ता म्हणजे भाजी भाकरी खाल्ली का जी काही आपण बघा बागेतली कामं करतो ना त्यावेळेस म्हणजे खूप वेळ जातो ही कामं करायला. जवळजवळ 1 ते 2 तास तरी आपण काम करतो बागेमध्ये आणि मेहनतीची कामं असतात. त्याच्यामुळे असा जर का पोटभरीचा नाश्ता असेल सकाळच्या वेळेस, भाजी भाकरी चपाती भाजी वगैरे, तर काम करताना आपल्याला की नाही भरपूर अशी ताकद मिळते आणि मग थकवा वगैरे येत नाही. त्याच्यामुळे जेव्हा पण बागेमध्ये जास्त काम असतं त्यावेळेस आहे ना मी अशा प्रकारे भाजी भाकरी चपाती भाजी असाच नाश्ता बनवते. तर भाकऱ्या बघा आता करून झाल्यानंतर भाजीची तयारी, म्हणजे काळे वाटाणे जे आहेत ते धुवून घेतले 2 पाण्याने स्वच्छ आणि ते जे पाणी निघतं ना ते मी कोणत्या ना कोणत्या झाडामध्ये टाकते. आता आपल्याकडे बघा 2 झाडामध्ये पुदिना आणि एका कुंडीमध्ये ब्रह्मकमळाचं झाड लावलेलं आहे. तर त्या झाडांना हे जे पाणी आहे ना ते मी घातलेलं आहे. त्याच्यानंतर आता फोडणीची तयारी. तर तेलामध्ये आलं आणि लसूण ह्याची फोडणी दिलेली आहे, राई जिरं पण घातलेलं आहे. त्याच्यानंतर वाटप, कांदा खोबऱ्याचं वाटप आणि सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर सर्व घालून तेल सुटेपर्यंत जरा की नाही परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग हे जे वाटाणे आहेत ते, आता हे वाटाणे आहेत ना ते कच्चे आहेत, शिजलेले नाही आहेत. डायरेक्ट कुकरमध्ये भाजी की नाही छान अशी होते. कोथिंबीर घातली आणि मग इथे मी झाकण लावून घेतलेलं आहे, म्हणजे गरजेप्रमाणे पाणी घातलं आणि झाकण लावून घेतलं. आणि आज एक वस्तू घालायला मी या भाजीमध्ये विसरलेले आहे. आता मी एडिटिंग करते म्हणून तुम्हाला मी सांगते आता काय विसरले हे तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. म्हणजे कधी कधी बघा अशा गोष्टीसुद्धा होतात. तर झाकण लावून झाल्यानंतर 3 ते 4 शिट्या इथे करून घेतलेल्या आहेत.
हा हा, 10:30 टोका आहे, बाजारात नाही.
चला दही, हे बघा दही काल लावलेलं आणि हे कसं गाईचं दूध आहे ना, त्याच्यामुळे बघा असं पातळ ना असतं वरती पाणी.
10:30 टोकाला बाजारात जातोय. चला.
आणि हे साय. आज वाघ्याशाला दही आणि भात देते, त्यांना आवडतं दही भात. तर थोडंसं पाणी ॲड करायचं, म्हणजे जरा पातळ करायचं. पाणी टाकलं की असं ताकासारखं होतं ना, मग ते खातात, पितात पितात असं. हे बघा, हे आता थोडं पाणी टाकते आणि मग हाताने छान प्रकारे थंड करून घ्यायचं. जरा चांगलं असं मॅश करून दिलं का खातात मग आवडीने. कसलं लिमिटेड.
सोड दे निघाली.
ही बघा आपली भाजी. कुकर उघडला, भाजी खायला गेली आणि समजलं की मीठच नाही टाकलेलं आहे. आज मी भाजीमध्ये मीठ टाकायला विसरली आणि लाईट पण गेली बघा नेमकं यावेळेस. म्हणजे अजिबात मीठच नाही टाकलं आहे, पूर्ण भाजी अळणी आहे. जरा आता एक कड आणते. रस्सा वगैरे एकदम व्यवस्थित आहे. लाईट पण बरोबर टायमालाच गेली.
बटाटा बटाटा किती टाकला?
भाकरी म्हटलं दे ह्याच्यामध्ये मी बटाटा नाही टाकला, हे तुझ्यासाठी काढले मी डिश म्हणून बटाटा नाही टाकला, ऐकलं का?
घे घे घे, ती तू घे, चल.
बस झालं चला.
असं जास्त भाजी मला जमत नाही.
पहिल्यांदा मी मीठ विसरले, नाही तर मी विसरत नाही
मीठ विसरली, पीठ विसरली.
टाकायला. <laughs> चाकून बघितले म्हणून बरं झालं. म्हणजे कुकर मी उघडला आणि चाकून बघितली भाजी, म्हटलं बरोबर आहे का, तर मीठच नाही. असं होतं कधी कधी. ही बघा भाजी आपली मस्त अशी.
त्याच्यात आहे कमी की भीती राहतो मी.
आता इथे मी घेतलेली आहे बर्फी करायला. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला लोणी आणि तूप बनवताना दाखवलं होतं, तर तेच आता मी हे साईडला करून ठेवलं. म्हणजे खवा जो राहतो ना, तळाशी गाळ जो राहतो तो मी साईडला करून ठेवते आणि त्याच्यानंतर त्या साखर घालून अशी गरम करून घेते. एक 5 मिनिटामध्ये ही जी बर्फी आहे ना, म्हणजेच मिठाई म्हणेन मी, तयार होते. इतकी चवीला भारी लागते. कुणाला ही जी मिठाई आहे, ही जी बर्फी आहे ना, खूप आवडते. तर साखर घालून बघा छान अशी जरा एक 2 ते 3 मिनटं चांगली अशी मिक्स करून घेतली. साखर विरघळल्यानंतर एका वाटीमध्ये काढली आणि मस्त अशी मिठाई इथे तयार झालेली आहे. आणि त्याच्यानंतर हे जे तूप काढलं होतं ना, गाईचं तूप आहे, शुद्ध गाईचं तूप, तर बघा इतकं हे तूप आहे ना निघालेलं आहे. हां हां, ती पण लाईट आली वाटतं, आली आली, आवाज आला फॅनचा. कुणाल जरा फॅन बंद कर रे.
आली. तर तुम्हाला ना आता मी एक वस्तू दाखवणार आहे. काल की नाही आम्ही ग्रामपंचायतीमध्ये गेलो होतो आणि असं वेगवेगळ्या योजना असतात, तर एक वस्तू ना आपल्याला त्या योजनेतून त्यांनी दिलेली आहे. सातबाराचा उतारावर सगळं लागतं आणि मग त्या वस्तू आपल्याला गव्हर्नमेंटतर्फे फ्री असतात. तर तुम्हाला मी दाखवते. ते ना एक ट्रॅप आहे, ते तुम्हाला आता आम्ही म्हणजे झाडांना तर लावायला चाललो आहे, तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करते. जरा लाईटीचे बटन बंद करते, लाईट गेली होती कधीपासनं, म्हणजे जवळजवळ 1-1.5 तासाला लाईटच नाही आहे, त्याच्यामुळे जरा गडबड झाली. चला,
हा बघ का
कागद आहे तर हे बघा, हा बॉक्स असा आहे आणि त्याच्या आतमध्ये असं आहे सापळा आहे बघा, सगळं लिहिलं.
बघ लिहिलं आहे बघ.
ह्या अशा पद्धतीने सगळं करायचं.
हे बघ, हे बघ, बांधा बिंदा तर त्याचं खाल्लेलं आहे सगळं. हे बघ, क्लिप ब्लिप दिल्या हे बघ, या बघ, व्यवस्थित क्लिप ब्लिप दिल्यात हे बघ. समजलं? तर कशा पद्धतीने बनवायचा इथून एक पण
हे बघ, हे बघ, झाडांमध्ये लावायचं ना आपल्याला
झाडांमध्ये लावायचं.
सापळा. म्हणजे कशासाठी ते तुम्हाला सांगते आता, कशासाठी ते सांगितलंच नाही. कीटकांसाठी आहे ना हे खास करून.
हे कीटकनाशक, हे कीटक आकर्षण होऊन त्यात जाऊन मरतात कीटक. त्या आंब्याला ह्याला त्याला जे आंब्याला वगैरे रोग होतो ना, त्याला आंब्याला वगैरे येतात माशा बिशा ना, त्यासाठी.
हां, म्हणजे बघा हां, अच्छा, हां हां, म्हणजे कीटकांसाठी हा सापळा आहे असं. तर काल जाऊन मग मी आणले ते, आता बघूया, लावून बघूया आपण. सगळं ते जोडायला लागेल ना,
ते इझी आहे, एवढं काय एवढं हे नाही.
या कागदावर ते लिहिलं आहे ना, त्या पद्धतीने करायचं. हे बघा, चला बघा कसा बोका बसलाय तो. ए बोक्या, तरी ये ये पांढरा ससा. हे बघा, आता की नाही मी एडिटिंग करत होती. आपली गाडी बघा आज कुठे लावलेली आहे, या साईडला गाडी लावलेली आहे आणि आपल्या आड्यामध्ये पुन्हा मशरूम सापडलेले आहेत. मी आता ना गाडीतून उतरले आणि असं सहजच माझं लक्ष गेलं ना, बघूया काय आहे का वेगळं. तर बघितलं तर खरं हे बघ ना, बघ ना, ते बघ सफेद. आता ती चहाची पात आहे ना त्या बुडाशी आहे. आणि नाही मला वाटतं काल संध्याकाळीच फुलले असते, कारण विस्कटलेले दिसत आहेत. तर तुम्हाला पण दाखवते. ती चहाची पात वर कर ना जरा, कर वर.
हा काय ते भरपूर होते रे.
हां, काल बघ, काल येऊन गेला, लक्ष ठेवायला पाहिजे होतं ना काल संध्याकाळी.
अरे यार भरपूर होते बघ, काढायला पाहिजे ते
हे बघ, काढ काढ, मग निघतात का नाही, खराब झालं ते, फुलून गेलं ते, फुललंय ते बघा, दिसतात का?
फुलले चालतील, नेक्स्ट टायमाला ते येणार तिथेच.
परत येतील आता, परत आता बघायला पाहिजे अजून कुठे ह्या साईडला येतात का. आता ते इथेच येणार. मग किती जवळ 10-12 होते बघ.
खूप होते हे, पहिले ते 7-8 होते ना.
हा, पहिला ते 7-8 निघाले आणि आता हे बघा. पण हे माहिती काय झालं तुम्हाला दाखवते. हे बघा, हे चांगले बघ, ह्याच्या चायच्या बुडाशीच आहेत एकदम. हे बघा, हे ना फुलून गेलेले आहेत. म्हणजे कळ्या असतात ना कळ्या, त्या उमलल्यानंतर म्हणजे कसे जास्त ठेवायचे नाही, मग खराब होतात ना, मग ते त्याच्यामुळे विषारी होऊन जातात ते. म्हणजे खाण्याचे पण हे असते बघ किती, बाप रे.
मशरूम मशरूम 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आहेत हे.
काय पण
ऐकलं का? 12-13 आहेत.
काकू काल बोलले ना अजून येतील अजून.
हां, त्या काकूला आम्ही काल दाखवलं ना, आल्या होत्या ना दूध घेऊन, त्या म्हणलं की अजून कुठेतरी भेटणार. त्यावेळेस त्या नव्हते, पण आत्ता बघा माझं लक्ष गेलं. इथे बघायला पाहिजे परत. हां, इथे कुठेतरी बुडा शोधूया का अजून? ह्या चहाच्या पत्तीच्याच बुडाशी बघायला पाहिजे. इथे कुठे लक्ष ठेवावं लागेल.
नाही त्या
काय वाटतं?
आता त्यांचे ते असेल 20-25 जेवढे यायचं तेवढे येऊन गेला. आता नेक्स्ट टाइम येणार पुढच्या वर्षी ते परत.
नाही नाही, पण अजून पण येऊ शकतात. अजून टाईम टाईम काय अजून निघून नाही गेलेला आहे ते म्हणते मी.
अजून आलं तर आपलं नशीब, अजून आलं तर आपलं नशीब.
हां, थोडं लक्ष ठेवावं लागेल आता. 1-2 दिवस जरा लक्ष ठेवूया. संध्याकाळी लक्ष ठेवायला पाहिजे, संध्याकाळी टायमाला. हे संध्याकाळी टायमाला फुलतात ना.